गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी हे 5 उपाय करा, सर्व इच्छा होतील पूर्ण. भगवान गणेशाला प्रसन्न करण्यासाठी त्याची पूजा केली जाते. या दिवशी त्याची पूजा केल्याने भक्तांचे संकट दूर होतात आणि त्यांच्या आयुष्यात आनंद येतो. गणपती बाप्पा सर्व देवांमध्ये सर्वप्रथम पूजनीय आहेत. हेच कारण आहे की कुठल्याही पूजेपूर्वी गणेशाची पूजा केली जाते. गणेशाची पूजा केल्याने बिघडलेले कामेही बनतात. भगवान श्री गणेशाची पूजेत हे उपाय करा. गणेशाला दुर्वा समर्पित करा. गणपती बाप्पाला दुर्वा अतिप्रिय आहेत. बुधवारच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना त्यांनी दुर्वा नक्की समर्पित करा. असे केल्याने भगवान गणेशाचा आशीर्वाद भक्तांना मिळतो. भगवान गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवा. मोदक भगवान गणेशाला अतिप्रिय आहे, त्यामुळे बुधवारच्या दिवशी श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य नक्की दाखवा. लाल फूल समर्पित करा. भगवान गणेशाला लाल फूल समर्पित करावे. जर लाल फूल समर्पित करणे शक्य नसेल तर तुम्ही दुसरे कुठलेही फूल चढवू शकता. फक्त या गोष्टीची काळजी घ्यावी की भगवान गणेशाच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. गणपतीला प्रिय आहे लाल सिंदूर. गणपती बाप्पाला लाल सिंदूर अत्यंत आहे. भगवान गणेशाच्या पानांनी अभिषेक केल्यानंतर त्यांना लाल सिंदूर समर्पित करा. त्यानंतर स्वतःच्या कपाळालाही लाल सिंदूराचा टिळा लावा. हे तुम्ही रोज करू शकता. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. शमीच्या पानाने गणेशजीचे होतात प्रसन्न. शास्त्रानुसार शमी हा एकमात्र अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केल्याने श्री गणेश आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. अशी मान्यता आहे की भगवान श्री गणेशाला रामानेही रावणाला विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. शमी हे गणेशाला अत्यंत आहे. शमीचे काही पाने नियमित गणेशाला समर्पित करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी वाढते. शमीच्या पानाने गणेशजी होतात प्रसन्न. शास्त्रानुसार शमी हा एकमात्र अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केल्याने श्री गणेश आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. अशी मान्यता आहे की भगवान श्रीरामानेही रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. शमी हे गणेशाला अत्यंत आहे. शमीची काही पाने नियमितपणे गणेशाला समर्पित करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी वाढते.